नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र वाचनाचे प्रत्येक अध्यायाचे काय वाचनाचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाचे वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःख मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्याने सकारात्मक अनुभव येतो. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायामधील फड फलश्रुती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यापैकी पुढील प्रमाणे आहे. तर अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, काळीबाधा व सर्व रोगनाश रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विघ्न प्राप्त विद्याप्राप्ती होते. त्याचबरोबर अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धी बुद्धिमाद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा, वाचादोष तसेच वेळ नाहीसे होते. अध्याय बारावा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौथा चौदा, प्राणघातक गंडांतरांपासून संरक्षण लाभते. अध्याय पंधरा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा, आदरणीय आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणवीस. भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा ला लाभ होतो आणि त्रिस्थळी पुण्य लाभते. अध्याय वीस. गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी तो वो गुरुचरणी तुझे पाप होईन धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय एकवीस. मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय बावीस. वांझपण दूर होसे होते. बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेवीस. पिशाच्च बाधा नष्ट होतात. राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस. शत्रू निष्भ्रम होऊन शरण येतात. अध्याय सत्तावीस. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्यादानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीस. वाईट कर्माचे दोष दूर होतात. सप्तशः सापडतो. अध्याय एकोणतीस. स्त्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय वीस. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते. सौभाग्यवृद्धी होते. अध्याय तीस. कुमारिकांना इच्छित फलप्राप्ती होते आणि सौभाग्यवृद्धी होते. प इच्छित पतीची प्राप्ती होते. अध्याय एकतीस. पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तीस. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस. मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्म ज्ञान प्राप्ती होते. अध्याय अडतीस. निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस. ग्र गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चौवेचाळीस. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस. कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठा सफल होते. बुद्धी वाढते. अध्याय सत्तेचाळीस.
पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नास. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे शमन होते. अध्याय पन्नास. ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न. सुखसमृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Amhi amravatikar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. तुमचे खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.